हाय गाईस, कसे आहे तुम्ही? मजेत असाल, आम्ही बी मजेत आहे. सोनू मोरे या चॅनलमध्ये तुम्हाला मनापासून स्वागत आहे. <laughs> फास्ट बोलली वाटतं आज, सॉरी. मी मम्मीकडे आलेली, थोडे रील्स वगैरे काढलेले आहेत, त्यामुळे थोडं तयार झालेली होती. थोडं कपडे दिसतील त्याला इग्नोर करा, कारण की आम्ही <coughs> सॉरी, कारण की आम्ही आलेलो तर इथं कपडे टाकायला जास्त बाहेर जागा नाही, त्यामुळे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे यांची संध्याकाळची रुटीन कशी आहे. यो बेडरूम आहे माझ्या मम्मी त्यांचा आणि इकडं TV वगैरे आहे बेडरूममध्ये. इकडं मी आणि माझे पप्पा आणि मम्मी आम्ही झोपायचो तेव्हा, जेव्हा माझं लग्न नव्हतं झालेलं तेव्हा. असा छान प्रकारे इकडं कॉट आहे, इथं कॉट वगैरे आहे. असं बेडरूम आहे, इकडं बाथरूम वगैरे आहे आणि इकडं किचन आहे. दोन्ही सासू सुना स्वयंपाक करतायत. काय बनते जेवायला? चिकू, टीव्हीचा आवाज पुरा कमी कर. आज जेवायला कढी बनतीये. ही आपण बनवतो ती कढी वेगळी आणि यांची वेगळी कढी आहे. शिंदी कढी आहे यांची, मतलब नाही का वट्टाणे, फ्लावर, बटाटे वगैरे असं टाकून हे कढी बनवतात, बेसन पीठ वगैरे लावून, कोकम चिंच टाकून अशी कढी बनवतायत मस्त भाजून वगैरे. मी इकडे दाखवते तुम्हाला. बघा, इथून बेसन पीठ वगैरे टाकलेलं आहे भाजायला. चालेल दोघा सासू सुनांचा स्वयंपाक. इथं छान प्रकारे चिंच वगैरे भिजवत टाकलेले आहे. काय बोलते वर्षा? <laughs> वर्षा गाऊन घातलेलं आहे म्हणून लास्ट व्हिडिओ मध्ये यायला. हाय गाईस बोल एक टाइम.
Hi guys.
<laughs> मम्मीचा पाय दुखतोय तरी बी आज मम्मीला कढी बनवायची आहे. ती उभी, आता बघूया. तिला बोललेलं बघ तू करून जमतं का तुला, नाही तर मग बसून घे. तर चालू आहे, मी बॅक कॅमेराने दाखवते ते कढी कशी बनवतं तुम्हाला. हे बघा गाईज, यांची कढी अशी बनते. इकडं टॅमॅटो वगैरे, मिरच्या वगैरे आहेत. इकडे चिंच भिजवत टाकलेली आहे. हे बघा, हे काय एक कोकम आणि इकडं सगळे आपले मतलब बटॅटो आहे, भेंडी आणि गवार, फ्लावर, शेंगा हे असं फ्राय करून घेतलेले. आणि इकडे मम्मी बेसन पीठ, बेसन पीठच आहे ना, बेसन पीठ मस्त फ्राय करते, लाल करते त्यांना. अशी यांची कढी बनणार आहे आज. आम्ही कढी भात खाणार आहे छान प्रकारे मम्मीच्या हाताने, कारण की मी सकाळी चालली माझ्या घरी, त्यामुळे त्या खुशीमध्ये वर्षाने सांगितलेले, ताई कढी भात खाऊन जावा, आजच्या दिवस थांबा. आता असं चालू आहे. आता संध्याकाळचं वाजलेले आहेत 9, तरी आज आमच्या वर्षाबाईचा स्वयंपाक नाही झालेला आहे. थोडं बसूया बसूया असा टाइमपास चालू आहे. ती माझा रील्स शूट करत होती त्यामुळे. तर बघूया आता दुसऱ्या काय भूमिका. ए दीदी, काय चालू आहे तुझं? मोबाईल बघतेय. चिकू, आवाज कमी कर ना, कॉफी राहते पुरा. मोबाईल बघतेय. काय आत्याबाई कशी दिसते साडीवरती?
छान.
छान दिसते नक्की?
हा, नक्की.
खरंच?
हा, खरंच.
खरंच. तुझी लिपस्टिक तुने लावलेली कुठे गेली?
तिकडे.
आहे का? तू रील्स नाही काढले?
नाही.
का नाही?
एक हिरोय.
व्हिडिओ काढला? अगं बाई बाई, आता ब्लॉग मध्ये दिसशील तू. बोल हाय.
हाय गाईज, तुमच्या चॅनलमध्ये माझं स्वागत आहे.
काय आहे तुमच्या चॅनल मध्ये स्वागत आहे असं? Thank you, thank you. अजून पुढं?
काय?
माझ्या आत्याबाईला.
माझी आत्याबाई छान दिसते.
हा, माझ्या आत्याबाईला काय करा?
माझ्या आत्याबाईला मी जेवण घालणार.
जेवण खाऊ घालणार आहे?
माझ्या हाताने.
तुझ्या हाताने? नको ग बाई, नको ग बाई, रात्र होऊन जाणं. एवढ्या एवढ्या हाताने खाणार तुम्ही, एवढे एवढे तुझ्या हाताने.
हे बघ एवढे.
यांची चालू आहे इकडं मस्ती. इकडं आमचा भाऊ शेट बसलेला आहे. ह्यो मागच्या ब्लॉग मध्ये बोललेला होता, मी मस्त <laughs> जेवण खाऊ घालणार आहे. आता तोंड लपवतोय बघा, असे खोटे वादे करतोय ह्यो. <laughs> आता झोपायचं नाटक करतोय. ए पप्पा बोललेले ना पगा झालं बाहेर जायचं जेवायला, मग का नाही नेलं विचार?
पप्पा सायकल नाही आणली. माझा बाबा फास्ट
ए, काय काय बसता?
मी सायकल चालवते फास्ट.
सायकल ठेव, चलता.
नाही.
काय म्हणतो आकाश मग? आज तुझ्या आईच्या हातची कढी खाणार आहे. एक महिन्यानंतर तुझी आई स्वयंपाक करते, कसं वाटते तुला?
मला मला ना तुला पण.
आ?
खाना तो माहिती पडणार.
खाणार तसं काय, तू तुझ्या आईच्या हातचा स्वयंपाकच खाल्लेला नाही म्हणून म्हणतोय बरं हो, लवकर बरं हो.
म्हणजे खूप छान दिसतंय.
आ?
बोलशील का?
चिकन वडे बनवणार माझ्या आई रविवारी.
चिकन वडे आम्ही गेल्यानंतर.
हो.
बघा, काही कामाचा नाही तुझा पप्पा, काहीच नाही.
चिकन वडे खायला या.
हे बघा, इकडं मस्त माझ्या मम्मी त्याचे फोटो वगैरे लावलेले आहे.
रविवारी.
हे माझे पप्पा, इकडे ही मी आहे. हे माझं साखरपुड्याचा फोटो आहे. इकडं आकाश आणि त्याची बायको, इकडं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि माझे पप्पा आहेत, ते आता या दुनियात नाही आहेत. मम्मी ते. इकडं पप्पांचा फोटो आहे, इकडं बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे. मस्त असं यांचं घर आहे आणि हे हॉल आहे. जसं यो पडलेला आहे कॉटवरती, काही कामाचा नाही आहे. काय म्हणतो चिकू?
काय नाही.
आवडते इकडं? सकाळी जायचंय, कसं वाटतंय आता?
आता चांगला वाटतंय. मी पिक्चर पाहतोय भूत भुलैया.
भूलभुलैया पिक्चर पाहतोय. आता बघा यांचं काय चालू आहे रेसिपी. टाकलं मम्मी सगळं? काय काय टाकले त्याच्यात?
बेसन पीठ, टमाटे, राई, जिरं, लसूण, हळद.
अशी कढी कोणी कोणी खाल्लेली आहे नक्की कमेंटमध्ये मला सांगा.
ए मिरची टाक, मिरची टाक.
कोणी कोणी बनवतं? मी तर माझ्या घरी नाही बनवत, इकडं आल्यावरच मला ही कढी खायला भेटते. नक्की कमेंटमध्ये मला सांगा कढी कशी झाली ते बी सांगा. माझ्या आईच्या हाताला स्वादच आहे, मतलब छानच लागते कढी.
ते बनव, अरे काय बोलणार?
हा,
तुला बनवता येतं तर बनवणार बोलले तू.
इकडं याचं चालू आहे मामा भांजींचा झगडा.
माझ्या आईच्या
यो काही गप्प बसत नाही, याला सतत चिडवत राहतो.
काय बनवता येत नाही, खावायला पण या.
बाबा मला नुसतं चिडवतात.
चिडवतात ना, त्यामुळे तू चालला ना घरी.
हा. हा.
तू बोले माझ्या आईला कढी भात बनवता येतच नाही.
नाही, मी माझ्या मम्मीची बुराई का बरं करू?
मग तुला येतच नाही आईला बनवता.
माझे मामा बोलले असे
<laughs> काय बोलले
की तुझ्या मम्मीला कढी भात येतच नाही.
मग?
आमच्या इथं सामान नाही भेटत ना, तर बनवायला नाही काय.
पण आम्ही नाही खात, बोल ना.
आम्हाला खायलाच नाही पसंत तर.
बोल, आम्ही ती याची कढी बनवतो, दही टाकून, बेसन पीठ दहीची भजा.
दही, बेसन.
तुम्ही शिंदी एरियामध्ये राहून तुम्ही शिंदी कढी खाता म्हणा. झालं वर्षा?
मोठा पत्ता दे ना.
दिसतंय तुम्हाला? हे बघा, किचन आहे माझ्या मम्मी त्यांचं आणि इकडं दार आहे आणि मध्ये इकडं गेट आहे. छानपैकी आहे बघा. तुम्हाला मम्मीचा रूम दाखवते पुरा. बघा, इकडं असं गेट वगैरे आहे आणि इकडं असं छानपैकी एकदम छान आहे. तुम्हाला आवडतं की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, हे माझ्या मम्मीचं मंदिर आहे छानपैकी. मतलब ही मूर्ती माझे पप्पा असताना त्यांनी स्थापना केलेली, गडावरनं वगैरे आणून मूर्ती त्यांनी स्थापना करून गेलेले आहेत. आता माझे पप्पा नाही आहेत या दुनियामध्ये. जुनी कोणी ओळखत असेल तर बघा, हे माझे पप्पा आहेत. छान होते तेव्हा, मतलब आमचं खूप छान होतं. तेव्हाची मूर्ती आहे. पूजा वगैरे करतो. तुम्हाला इकडून जाऊन दाखवते मी. हे देव वगैरे आहेत त्यांच्या घरात. इकडं घंटा आहे वरती. पुरं मंदिर असं आहे, मोठं आहे मंदिर. म्हणजे पहिलं मंदिरात एंट्री होते आपण गेटमधनं निघताना इकडं आणि मग इकडं असं घर आहे. इकडं थोडं पाण्याच्या बाटल्या वगैरे भरून ठेवलेल्या आहेत, कारण की 2 दिवस पाणी काही येत नव्हतं त्यांना. आणि इकडं असं मैदान आहे. इथं दीक्षाभूमी खेळत आहेत. ब्लॉक.
हे बघा, हे आहे कढी.
काय खाते? कोकम.
कोकम.
कोकम खातायत मुली. कढी तयार होतीये, छानपैकी शिजते मस्त. अजून इथं कोकम टाकायचंय. आणि पुरी रेसिपी तुम्हाला बघायची असेल ना तर मी नक्की मम्मीचं चॅनल खोलणार आहे आणि <laughs> वर्ष पळते, वर्षाला चॅनल खोलून देणार आहे मी. तर आणि हे बघा, इकडं बी टीव्ही आहे माझ्या मम्मीकडे. इथे सगळे कपडे आहेत म्हणून मी काही जास्त दाखवत नाही आहे. पुरा पसारा करून ठेवलेला आहे मुलींनी कपड्यांचा. आता इथं मम्मी कढी वगैरे टाकते मस्त. आणि इकडं वर्षा, मी कशी दिसते सांग. दाखव. असं पकड, इथं पकड, इथं पकड ना. बघा, मी अशी तयार झालेली आहे. मम्मीची साडी वेअर केलेली आहे मी. मम्मीने आता न्यू घेतलेली आहे, अजून ब्लाऊज बी नाही शिवलेले आहे. कशी दिसते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. Bye bye.